माझ्याकडे येईल ती माझ्या संग खाईल, नाही आला त्याला तू तू करून खा.
म्हणजे तुम्ही काय लेकरांची वाटणी करायला लागला काय? नव लेकरांची वाटणी करायची काय तुम्हाला?
खाय इमानदार आहे, खाय इमानदार आहे, जी येईल ती येईल,
नव तुम्हाला बोलाय तर काय वाटतं का बा खायला आणलंय जे माझ्याकडे येईल त्याला खायला दे तू म्हणताय तुम्ही, म्हणजे असला अनुशीना पोरासनी ब्लॅकमेल करताय काय तुम्ही?
बरोबर आहे. अजिबात ब्लॅकमेल करत नाही.
मग काय मग तुम्ही काय चालवलंय काय?
ज्याला खायचं आहे पोराला ती येईल.
नव चालवलंय काय तुम्ही?
मागल्या वेळेस तो देखील असंच भांडण केलं केलं पोरांना वडापाव आणले टाकून द्यायची, रस्त्यावर लावून माझ्या पोराला चारताय का?
काय
परत अजून तुझी तीच वरड होणार आहे. त्यापेक्षा जे पोराला खाऊ वाटेल या बाबा खायला, जी येईल ती येईल खायला. तुझं फिनी फिनी मध्ये करायचं काय काम नाही.
हातानं रोजच करावं, एक दिवशी
मला लागणार आहे माझी, मी करून खाणार आहे. तुला दे म्हणलंय का?
एक दिवशीच करू नका.
एक दिवशी नाही, दररोज करून खाणार आहे.
नव खेळ खेळ किती करचा?
दोघ इथं भात करून ठेवलाय माझ्या पुरतं आणि पोरांपुरतं मी आणलंय. पावशेर मटण शिजवून घेतलंय. तू नुसतं आमच्या तोंडाकडे बघ आता, तुझी कशी कळ मारायची मला बी कळतंय.
त्या मटणाला नाही मी हापापलेली तुमच्यावनी, कळलं का?
हा
सुधरावी सर.
हापाप नाही तिथंच बस, तू सांगू नको मला तसलं.
पण इतकं हातानं हातानं करायचं म्हणजे रोजच करा आणि रोजच पोरासनी पण घाला. पोरांची माया कुठनं आली? सकाळी पोरांना बोलला आणि आता कुठनं माया आली? होय आ
हे बघ, तू शिकवती म्हणून ती बोलते. ती ती त्यांच्या अंगण बोलली असती तर त्यांची माया पण केली नसती.
होय गे, माया केली नसती.
हा पण मला लेकरं काय आहे ती ती मला माहित आहे ती ना, कुणाला भेटी ती काय म्हणते ती.
दोन दिवस करायचं नाटकं तेवढी करायचं, स्वयंपाक रोजच करायचा व म्हणजे मग कळतंय कसं करायचं असतंय, किती लागतंय किती नाही करावं लागतंय. एक दिवशी नुसतं टिमटिम करून शिना नसतं म्हणून म्हणलं.
मला काय मला काय गाव जेवण घालायचं नाही, दररोज किती करावं लागतं. एकल्या पुरतं झालं बाद झालं आणि दोन लेकरं.
आणि कुणाला सांगताय ती मटण आणलं आणि कुणाला सांगताय तुम्ही? आ
मी मटण आणलं ही तुला सांगतोय, बाकीच्यानं मला घेणं देणं नाही.
म्हणून म्हणलं कुणाला सांगताय तुम्ही मटण आणलं? मटणाला हापपली ती काय तुमच्या?
अरे तुझ्यात तुझ्यात पावर आहे ना, लेकरांनी आणून अंडी मटण घाल की, फाकडे आणून घालणार काय?
आ दारू पिऊन काय फकड्या निशात आणून घालणार दारू पिऊन शिना.
हा कसं बी असू दे,
आ चांगलं संस्कार स्वतःला असलं ना मग दुसऱ्याला पण मिळत्यात, एवढं ध्यानात ठेवा.
कसं बी असू दे, भास्कर भास्कर तुझं संस्काराचं लेणं ऐकून का नाही योग्य आमची टक्कल पडली.
तुमच्यामुळं सगळं घराचं वा वाटुळ चालू आहे, वाटुळ. हा म्हणून म्हणलं
संस्कार संस्कार तीनदा उठले की अरे स्वतःला काय आहे का?
हातानं करताय आणि खाताय, हातानं करून खाताय, लाज वाटाय पाहिजे की उईशी तरी जनाची नाही मनाची बायको असताना हातानं करून शिना रोज.
काय नाही, दोन माणसं येतील तेव्हा सगळा विषय कट करून टाकणार आहे. बायकोच नको.
होय विषय कट करून टाकताय की बघते की.
मध्ये बापानं सांगितलं महिनाभर भाकरी दिली नाही ते तेव्हा बाहेर खाल्लं, हातानं करून खाल्लं. आता तर कशाला तुला म्हणायचं मला वाढ, स्वतःच करून खायचं.
स्वतः पुरता बाजार आणायचं, स्वतः करून खायचं.
कशाला माझ्या घरात खायचं, बाहेर करून खायचं तिकडं. माझ्याच बाज
माझी कडे आहे, स्वतः घेतलेली आहे काय, आणि माझा कुकर आहे स्वतः घेतलेला, तुझा बाजार ते तिथं वर ठेवलाय काय.
ती तुमचा कुकर आहे, माझं नाव आहे ह्याच्यावर म्हणून म्हणलं.
हा त्याच्या उठून बघायचं नाव कुणाचं आहे ते.
आणि त्या कुणावर आहे त्याच्यावर बघायचं उठून शिना.
हा तुम्हाला सांगून होत असलं
दुसरे
रात्री माझ्याच घरात आणि मला टेंबड्यांवर बोलते काय अजून.
राहते माझ्या घरात कुशाल हातानं करत्यात आणि त्या लेकरासनी पण घालत्यात. कसं चालू आहे उद्यापासून स्वतःचे कपडे, पोरांचे कपडे, सगळं काय असेल ते बघू घे उद्यापासून.
ए माझ्या कपड्या बिपड्या तू हात लावू नको, स्वतः खंबीर आहे,
माझी मी ठरवते की आता काय करायचं काय नाही. तुम्ही जे ही खेळ लावलाय ना, तुमचा खेळ पुरता जिरवते आता.
जा काय करायची कर जा. हम्म
तुम्हाला कसं रिंगणात आणायचं, कसं रिंगणात आणून बसवायचं आता माझी मी ठरवते की.
ओ रिंगणात आणून बसवायला काय आमच्या अंगात कुठं शिरली नाही ती.
हा म्हणून म्हणलं नाही, जर तुम्हाला रिंगणात आणा नाही तर माझं नाव दुसरं ठेवा तुम्ही. तुम्ही जे मजा लावली, खेळ लावलाय नाही, तुम्हाला कसं आहे कसं नाही दावती मजा आता इथनं पुढं.
हम्म हम्म बघा स्वतःचीच मजा कशी होती ती आधी.
म्हणून म्हणलं
चार माणसं कोणाची चुकी धरते ती ती स्वतः आधी बघ,
बोलवा घे, कळतंय की. ज्या वेळेस स्वतः माणूस उभा राहतो चुकी ज्याची त्याची स्वतःला सांगतो का नाही ती दुसरा तिरायत माणूस, त्यावेळेस कळतं कुणाची चुकी आहे कुणाची नाही. आपण सुधीत होतो किती, निशात होतो किती, कळतंय ना परत. बोलाय कशाला सा लागतंय या, सांगते ती गे.
कळतंय ना.
हा म्हणून म्हणलं वाट बघा, बघा की वाट तुम्ही तुम्ही खेळ लावलाय ती बघा की.
बघा वाटच बघा, माझी काय गरज आहे वाट बघायची? हा माझी काय गरज आहे वाट बघायची?
उठलं की सुटलं ग एक घरातनं निघ बाहेर, घरातनं निघ बाहेर, माग लागून आली काय घरातनं बाहेर निघायला होय?
माझी मी स्वतः हातानं करून खातोय.
आ
ती माग लागून आलेली राहती तर काय तिला गरज असती ती राहती, पण ही लग्न करून अशी आणलेली शापारते त्या, चार दिवस गुण दाखवते त्या, काय संस्कार काय देणं आई बापांनी शिकवलंय म्हणून,
चुना लावून जाती, चुना लावून चुना लावून जाती. हा कशाच्या शापरते त्या? हा तुम्हाला लय चांगला आहे तर पिऊन पडायचं काय?
आणि परत रंग दाखवते त्या.
कशाचं तुम्हाला रंग दाखवलं होय?
मग काय
आ तुम्ही दाखवलं काय ही परत पिऊन शिणार रंग आम्हाला?
दाखवायचं तुम्ही आणि बोलायचं आम्हाला.
आ सगळं माझं पाणी माझं ठेवलेलं भरलेलं सगळं मा सगळं मी नीटनीटकं ठेवलेलं सगळं माझं. आयत करून खायला ला नव आयत खायला लाज वाटत नाही मी करतोय आणि खातोय म्हणायला.
माझ्या पुरती कळशी मी आणली,
आ
माझ्या पुरती मी कळशी आणली. तुझं पाणी पिणी ते तिकडं हांडा आहे, तिकडं तुझं आहे सगळं.
तुझं पाणी लेकरांचा खेळ लावलाय ती लावला, माझा लावला ती लावला, त्या लेकरांचा सुद्धा खेळ लावलाय. वाटणी करते त्या लेकरांची सुद्धा. आ
लेकरं बी घेणार की, जी माझ्याकडे येईल तिला मीच घेणार.
बघू घे ना, बघू घे कोण लेकरं घेतय काय, कोण घेतय काय पाहिजे तुम्हाला ती मला बघायचं आहे.
हा बघ अशी बायापाशी दररोज बस भांडणारी गेलेली
हा असं रोज करून खावा, उलट मला पण चांगला आहे, खावा रोजच करून.
वय आम्ही बाहेर गेलो कुठे की मग तू आपली आहे की आमच्यातलाच बाजार करून खायला, स्वतः तर आणायचं नाही.
मला कुणाचं नग, तुमच्या नाही मी इतकी स्वार्थी. तर लक्षात ठेवा, वाटोळ दोघाचं पण आहे, एकट्याचं नाही.
माझं काय नाही.
म्हणून म्हणलं वाटोळ दोघाचा, एकट्याचं नाही.
हा. तुम्हाला तसलं भ्यागाच नको वाटून दोघांना.
भ्या भ्या काय घालत नाही मी सांगते तुम्हाला, तुम्हाला भ्या घालत नाही सांगते या.
काय मला सांगू पण नको, तुझ्या सांगण्याची मला काही गरज पण नाही.
हं. तुम्हाला फक्त पिऊ नका म्हणलं की तुम्ही ही धिंगाणा चालू केलाय घरात असला. तुम्हाला नीट राहावं म्हणलंय फक्त, तुम्ही काय करू नका, तरी तुम्ही असं येड्यावणी करताय घरात, नीट नाही. या असं आणायचं करायचं हातानं खायचं चांगलं नसतंय, एवढं लक्षात ठेवा.
स्वतः स्वतःला बोल काय चांगलं वाईट नको.
काय तुम्हाला मी वाईट काय सुद्धा बोलली नव्हती किंवा काय सांगितलं नव्हतं. इतकं तुम्ही खेळ करताय ना, एकट्याचा होत नाही, दोघाचा पण होतोय खेळ.
होऊ दे,
हं.
लय आता लेक्चर देऊ नको.
काय लेक्चर देऊ नको, सुकानं खाऊ दे म्हणजे कशा पाय असं करताय तुम्ही?
आणलंय आम्ही सुखानं खाऊ दे आम्हाला. हा काय तुझी सारख्याला समजून काय उपयोग आहे आमचा?
आ
हा प्रत्येक टायमाला आडवं लावणार तू.
कशानं आडवं लावलं तुम्हाला?
हा कशाला म्हणजे
कशाने हातानं करून खाताय? तुम्हाला वाटत नाही का जनाला मनाला हुस काय किती खेळ करायचा असतो?
काय वाटायचंय, काय वाटायचंय काय?
एवढं बोलताय करताय तरी राहती बघा गे.
जा की निघूनच जा बाया, आम्ही तीच सांगतोय तुला.
आ निघून जा वय, तुम्ही सुकानं खाचाल मी गेल्यानंतर न निघून जा.
हा आम्ही सुखात खाऊ दे नाही तर दुखात खाऊ दे, तुला घेणं देणं काय आहे का?
घेणं देणं कसं नसतं ब, तुम्ही कसं बोलता आडवं सारखं प्रत्येक बारीच्या ना आडवं आडवं चालता.
हा
आ
व तुला आडवं बोलाय सोकलं नाही. तुझ्या पद्धतीने तुझ तू बघ आणि तुझ तू जग, आमच्या पद्धतीने मी जगतोय. कोण माझ्याकडे येईल ती माझ्या संग खाईल, नाही आला त्याला तुझ तू करून खा.
म्हणजे तुम्ही काय लेकरांची वाटणी करायला लागला काय? नवा लेकरांची वाटणी करायची काय तुम्हाला?
खाय इमानदार आहे, खाय इमानदार आहे, जी येईल ती येईल,
नवा तुम्हाला बोलाय तर काय वाटतं का बा खायला आणलंय जे माझ्याकडे येईल त्याला खायला दे तू म्हणताय तुम्ही, म्हणजे असला अनुषना पोरासनी बॅकमिल करताय का तुम्ही?
बरोबर आहे. अजिबात ब्लॅकमेल करत नाही.
मग काय मग तुम्ही काय चालवलंय काय?
ज्याला खायचं आहे पोराला ती येईल.
नव चालवलंय काय तुम्ही?
मागल्या वेळेस तो देखील असंच भांडण केलं केलं पोरांना वडापाव आणले टाकून द्यायची, रस्त्यावर लावून माझ्या पोराला चारताय का?
काय?
परत अजून तुझी तीच वरड होणार आहे. त्यापेक्षा जे पोराला खाऊ वाटेल या बाबा खायला, जी येईल ती येईल खायला, ज्याला नको वाटेल बसल तुझ्यापाशी ती. कारण तुम्हीच खावा, काय खाईल ते खावा.